भरपूर ताकद लावली पण ती वाया गेली. शिरूर लोकसभेत अजित पवारांच्या घड्याळाची झालेली अवस्था. त्यातल्या त्यात junnar मध्ये तर अजितदादांसोबत आलेले अतुल बेनके हे आमदार असतानाही लोकसभेला 50 हजारांच्या आसपासचं लीड हे बेनकेंच्या विरोधात गेलं. बेनके शरद पवारांसोबत सलगी करू पाहत असताना दुसरीकडे मात्र शरद पवारांनी satyashil sherkar हा मोहरा उचलून त्याच्या हातात tutari दिली. दोघांचा प्रचारही चांगला रंगात आलाय. पण सगळ्यात चर्चा होते ती अतुल बेनके यांच्या भाजप विरहित प्रचाराची. होय, आपल्या पक्षाची गुलाबी थीम घेऊन बेनके सध्या junnar मध्ये प्रचार करतायत खरा, पण भाजपपासून कमळापासून शक्य तितकं लांब राहण्याचा सध्या अजितदादांप्रमाणेच अतुल बेनके यांचाही विचार दिसतोय. भाजपमुळे अतुल बेनके junnar मध्ये कसे अडचणीत सापडलेत? बेनकेंना आपल्या प्रचारातून कमळ गायब करण्याची नेमकी वेळ का आली, त्याचे परिणाम बेनके यांच्या निकालावर कसा पडू शकतो, त्याचीच ही इनसाइड स्टोरी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. मतदानाला अवघा आठवडा शिल्लक असताना junnar मध्ये ajit pawar गटाचे उमेदवार अतुल बेनके यांच्यासाठी मात्र इकडे आड आणि तिकडे वीर अशी परिस्थिती निर्माण झाली. लोकसभेच्या निमित्तानं बेनके यांना junnar मधील sharad pawar आणि amol kolhe या जोडगोळीची ताकद दिसून आली. त्यामुळे बेनके यांनी कालाची पावलं ओळखत तुतारीची सलगी करण्याचा प्रयत्न केला. मात्र शरद पवारांनी satyashil sherkar या चेहऱ्यावर विश्वास टाकला. आपली सारी ताकद शेरकर यांच्या पाठीशी लावली. त्यामुळं शरद पवारांच्या भावनिक वातावरणाचा अतुल बेनके यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. पण सध्या sharad pawar सोबतच त्यांच्यासमोर सर्वात मोठं आव्हान कुणाचं असेल तर ते भाजपचं. होय, महायुती म्हणून एकत्र निवडणूक लढत असली तरी junnar मधील घड्याळाच्या प्रचारात कमळाच्या चिन्हाला जाणून बुजून चार हात लांब ठेवलं जात नाही ना, अशी शंका आता सर्वसामान्य जनतेच्या मनात येऊ लागले. अतुल बेनके यांच्यासाठी कमळ कसं अवघड जागेवरचं दुखणं होऊन बसलंय त्याची काही कारणंही देता येऊ शकतात. त्यातलं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे junnar चा शेतकरी वर्ग. पश्चिम महाराष्ट्राच्या या पट्ट्यात राजकारणांना सर्वात जास्त रडवतो तो म्हणजे इथला कांदा. लोकसभेलाही महायुतीला याच कांद्याच्या प्रश्नाने रडवलं. भाजप सरकारच्या कांदा धोरणाबाबत सामान्य शेतकरी वर्गात नाराजी असल्याचं पाहायला मिळतं. शेतीमातीच्या प्रश्नांसाठी इथला शेतकरी नेहमीच राजकीय भूमिका घेताना दिसतो. त्यामुळे कमळ आपल्या प्रचारात कसं हायलाइट होऊ नये यासाठी अजितदादांच्या प्रमाणे इतर उमेदवारांप्रमाणेच अतुल बेनके सुद्धा काळजी घेताना दिसत आहेत. भाजपबाबतची नाराजी आपल्यावरच बुमरँग होऊ नये म्हणूनच अजितदादा यांच्या राजकीय टीमने हा विचार केला असावा. त्यांच्यासोबतच अनेक विषयावर भाजपनं घेतलेल्या भूमिका या अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या अंगलट येऊ शकतात याची पुरेपूर जाणीव असल्यानं अजितदादाही दादाचा वादा आणि गुलाबी थीम घेऊनच प्रचार करताना दिसत आहेत. थोडक्यात काय, भाजपला वगळून सध्या ज्या काही मतदारसंघात घड्याळाचा प्रचार चालू आहे त्यात junnar चाही समावेश आहे. पण या गोष्टीमुळे स्थानिक भाजपचे पदाधिकारी महायुतीच्या उमेदवारावर कमालीचे दुखवल्याचं बोललं जातं. महायुती म्हणून एकत्र आहोत ना, मग भाजपची भीती का, असा संतप्त सवालही आता खाजगी चर्चेत येऊ लागलाय.
कारखानदारी प्लस शरद पवारांची साथ प्लस खासदार amol kolhe यांची परखड मतं प्लस अँटी इन्कम्बन्सी अशी सगळीच बेरीज केली तरी सगळी सध्या तुतारीच्या satyashil sherkar यांच्या पारड्यात वजन टाकणार आहे. त्यामुळे भाजपला वगळून आधीच एकटे पडलेल्या अतुल बेनके यांना नक्की भूमिका घ्यायची तर कोणती हा मोठा प्रश्न पडलेला आहे. त्यामुळं Junnar मधील एकला चलो रे हा नारा अतुल बेनके यांच्यासाठी फायद्याचा ठरेल की आत्मघाती हे 23 तारखेला स्पष्ट होईलच. बाकी Junnarच्या या लढतीकडे शेवटच्या टप्प्यात तुम्ही नेमके कसं बघता? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.